नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत पोह्याचे पापड पाहणार आहोत. अतिशय बनवायला सोपे, चवीला अप्रतिम आहे. नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो पोहे स्वच्छ साफ करून घेतलेले आहे. तर इथे आपण जे कांद्या पोह्याला पोहे वापरतो तेच घेतलेले आहे. हे पोहे आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जर तुम्हाला भाजायचे नसतील तर उन्हामध्ये 2 ते 3 तास छान गरम करून घेतले तरीही चालेल. तर अशा प्रकारे कढईत मी थोडे थोडे पोहे टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. फक्त त्यातील मॉइश्चर गेले पाहिजे आणि त्यापासून आपल्याला छान बारीक पीठ मिळेल. अशा प्रकारे भाजून घेणे आणि ते कॉटनच्या कपड्यावर छान पसरवून घ्यायचे आहे, जेणेकरून जे पाणी सुटेल त्याने पोहे खाली चिकटले जाणार नाहीत, म्हणून कॉटनच्या कपड्यावर टाकून छान पसरून थंड करून घ्यायचे आहे. तर दुसरी ही बॅच मी अशा प्रकारे छान भाजून घेतलेली आहे आणि हे पोहे थंड करून मी चक्कीतून दळून घेणार आहे. जर तुमच्याकडे घरघंटी नसेल किंवा आजूबाजूला तर हे तुम्ही मिक्सरवर बारीक करून पिठाच्या चाळणीने हे पीठ छान चाळून घ्या. तर अशा प्रकारे हे पीठ तयार झालेले आहे. तर ह्यामध्ये जे काही मसाले वापरले आहेत ते इथे जिरे पावडर, लाल तिखट, हिंग, पापडखार व मीठ ह्याचे प्रमाण मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की स्किप न करता पूर्ण पहा. तर हे पीठ पहिले पोह्याचे आपल्याला मोजून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता एक लहान मध्यम आकाराचा टोप छान हे पीठ आपल्याला हलके दाबून असे भरून घ्यायचे आणि जे पीठ राहिले ते लाटण्यासाठी थोडेसे ठेवलेले आहे. आवश्यकता नाही आहे, पण जर तुमचे उरले असेल तर ठेवू शकता. तर हे पीठ मी पुन्हा पाहू शकता चाळून घेत आहे, कारण दळल्यावरही बऱ्याच वेळा 1-2 कण असे पोह्याचे राहतात. तर अशा प्रकारे हे मी पीठ छान चाळून घेतलेले आहे आणि ज्या पीठ आपण ज्या टोपाने मोजले आहे त्या टोपाने आपल्याला एक टोप पीठ होते, म्हणून इथे 2 टोप पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तर ह्या पाण्याला छान दणदणीत आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण पिठामध्ये मसाले मिक्स करून घेऊया. तर इथे पाण्याला छान उकळी येण्यासाठी ठेवलेले आहे. तर पिठामध्ये जिरे घेतलेले आहे 1.5 चमचा, लाल तिखट आवडीनुसार, हिंग घेतलेला आहे 1 चमचा, पापडखार घेतलेला आहे 1 चमचा. तर इथे मी पापडखार छान चाळून घेणार आहे, कारण त्यामध्ये जे मोठे पार्टिकल्स असतात ते उरले जातील. तर मीठ घेतलेले आहे चवीनुसार, म्हणजेच 1.5 चमचा घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आणि हे सर्व मसाले आपल्याला या पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता पाण्याला छान उकळी येत आहे. तर छान दणदणीत उकळी आल्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करून ह्याची एक वाफ जाऊ द्यायची आहे आणि ही पाणी आपल्याला पिठामध्ये थोडे थोडे करून मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे डायरेक्ट हात घालू नका, चमच्याच्या साहाय्याने थोडे थोडे करून पाणी हे ओतून हे पीठ छान मिक्स करून घ्या. तर अशा प्रकारे छान आपले हे पीठ भिजवून झालेले आहे. तर पाहू शकता इथे एक टोप पिठाला 2 टोप पाणी हे बरोबर आहे. तुम्ही पोहे किती घ्या पण पीठ मोजून घ्या, त्यानुसार आपले हे पापड छान खमंग खुसखुशीत चौपट असे फुलतात.
तर अशा प्रकारे सर्व पाणी ह्या पिठामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पीठ 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून ह्या पिठामध्ये मसाले असतील जे टाकलेले आहे ते छान यात मुरले जातील आणि पीठही छान भिजेल. तर 15 मिनिटांनंतर पुन्हा पहा, हे पीठ हलके कोमट आहे, पूर्णपणे थंड झालेले नाही. तर हे पीठ आपल्याला एका प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये टाकून छान मळून घ्यायचे आहे. जर तुम्हाला इथे प्लॅस्टिकची बॅग वापरायची नसेल तर कॉटनचा कपडा ओला करून हे पीठ छान त्यामध्ये टाकून अशा प्रकारे मळून घ्या. तर हे पीठ आपल्याला 5 ते 7 मिनटं छान मऊ होईपर्यंत मळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले पापड लाटल्यावर फाटले जाणार नाही. तर अशा प्रकारे मी लाटण्याच्या साहाय्याने एक जीव हे पीठ करत आहे. जितके तुम्ही हे पीठ चांगले मळाल तितके पापड अतिशय सुबक बनतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात, अजिबात फाटत नाही किंवा तुटतही नाही. तर अशा प्रकारे मी हे पीठ छान मळून झालेले आहे, पाहू शकता. इथे आपण हे पापड बनवताना एक थेंबही तेलाचा वापरणार नाही आहे, जेणेकरून आपले पापड हे 2 ते 3 वर्षसुद्धा छान टिकतील. तर इथे पाहू शकता आपण जी गोळी बनवली आहे ती पूर्णपणे चमकदार आहे. तर बाकीचे उरलेले पीठ ही पण मी ह्या बॅगेत टाकून पुन्हा एकदा छान मळून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्ही थोडे थोडे पीठ जरी घेऊन मळून घेतले तरी चालेल. तर त्यातील थोडे पीठ काढून मी ह्याचे गोळे बनवून घेणार आहे, जितका आपल्याला पापड पाहिजे तितका. तर पुन्हा एकदा हाताने ही छान हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे आहे आणि ते पाहू शकता अशा प्रकारे छान रोल करून घ्यायचे आहे, म्हणजे जेणेकरून आपले पापड एका साईजचे आपल्याला बनवता येतील. तर अशा प्रकारे छान रोल करून सुरीच्या साहाय्याने आपल्या आवडीनुसार कट करून घ्यायचे आहेत. तर ही माझी पापड बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. नक्की हे पापड ट्राय करा, अतिशय खुसखुशीत व चौपट असे फुलणारे, अजिबात तेलकट बनत नाहीत. तर अशा प्रकारे सुरीच्या साहाय्याने एका आकारात मी सर्व कट मारून घेत आहे. तर हे पोह्याचे पापड अतिशय पौष्टिक आहे, मुलांना लहान मोठ्या भुकेसाठी तुम्ही तळूनही देऊ शकता. ह्याचा पापड चाटही अतिशय छान बनतो, मसाला पापडही बनवता येतो. तर इथे पाहू शकता आपल्या गोळ्यात छान आपण पीठ मळल्यामुळे अजिबात क्रॅक झालेली नाही आहे. तर पहिली पद्धत दाखवते पिठावर लाटून. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे पिठावर तुम्ही ही पापड लाटून घेऊ शकता. पण हे पिठावर लाटलेले पापड तुम्हाला शेवटला दाखवते कसे दिसतात. तर पिठाळ असे दिसतात. तर इथे आपण हा एकच पापड मी तुम्हाला पिठावर लाटून दाखवलेला आहे, तोही छान लाटता येतो आपल्याला. तर इथे मी दुसरी पद्धत दाखवते. ही प्लॅस्टिक शीट मी कापून घेऊन एका प्लॅस्टिक शीटवर ठेवून दुसरी प्लॅस्टिक शीट ठेवून वरून प्लेटने असं एकसारखं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही जास्त वजनाचा डबा जरी ठेवून हे पापड तुम्ही लाटला तरी चालेल, पण हा पापड हलका जाड होता म्हणून पुन्हा एकदा मी बेलण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे पातळ असा लाटून घेत आहे. तर इथे प्लॅस्टिक शीटला अजिबात तेल वापरलेले नाही. तर हे पाहू शकता हातानेही आपण छान लाटून घेतलेले आहे. तर आपला किती पाहू शकता किती पातळ हा पापड लाटला गेलेला आहे. नक्की इथे अशा प्रकारे पापड करून पहा. तर ह्या प्लॅस्टिक शीटवरचा पापड ही अतिशय पातळ असा लाटला गेलेला आहे. तुम्हाला तिसरी पद्धत दाखवते. जो आपण पापड मशीनने किंवा हे पुरी मशीनही म्हणतात ह्याला, तर त्यावर एक प्लॅस्टिक शीट ठेवून पिठाची एक गोळी ठेवून पुन्हा एक प्लॅस्टिक शीट झाकून अशा प्रकारे प्रेस करून घेणे. तर इथे बऱ्याच वेळा पापड आपल्याला जाड वाटत आहे, तर बोटाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे प्रेस करून घेऊ शकता किंवा इथे तुम्ही बेलण्याच्या साहाय्यानेही पातळ लाटून घेऊ शकता. अशा प्रकारे जितका हा पापड छान पातळ तुम्ही लाटाल तितका छान चौपट फुलतो, चवीला अप्रतिम बनतो. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे छान पातळ लाटून झाल्यानंतर जर तुमच्याकडे ही पापड मशीन नसेल किंवा पुरी मशीन, तर अशा प्रकारे दोन्ही प्लॅस्टिक शीटच्या मध्ये पिठाची गोळी ठेवून अशा प्रकारे आपल्याला बेलण्याच्या साहाय्याने पापड लाटून घेता येतो. तर ह्यातील तुम्हाला कोणती पद्धत सोयीची आहे त्यानुसार तुम्ही पापड हे बनवा, पण नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला 4 पद्धती दाखवल्या आहेत. तर हे टाकताना हे काही पिठावर लाटलेला पापड सहज हाताने टाकता येतो, पण प्लॅस्टिक शीटवर टाकलेले पापड अतिशय पातळ आपण लाटलेले आहेत, त्यामुळे शीट ठेवून वरत्या बाजूने हलक्या हाताने दाबून आपल्याला हे पापड तुम्ही कॉटनच्या कपड्यावर किंवा प्लॅस्टिक शीटवरही टाकून छान वाळवून घेऊ शकता. तर हे पापड एका दिवसात अतिशय छान वाळले जातात. तर इथे पाहू शकता बाल्कनीतील 1 तास ऊन व दिवसभर फॅनखाली हे पापड संध्याकाळपर्यंत छान फुललेले आहेत. आणि हा बघा पिठावर लाटलेला पापड आणि हे आपण प्लॅस्टिक शीटवर लाटलेले पापड, यातील फरक, जो पापड आपण पिठावर लाटला आहे तो सफेद असा दिसत आहे आणि बाकीचे पापड चमकदार शायनी असे दिसत आहे. तर हे पापड स्टोअर करण्यापूर्वी नक्की 2 तास उन्हात ठेवून नंतर स्टोअर करा, जेणेकरून ते 2-3 वर्षे छान राहतील. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला तळूनही दाखवते, अतिशय मस्त फुलत आहेत, चौपट असे फुललेले आहेत. इथे अजिबात कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही. तर इथे पाहू शकता आपले हे चौपट असे खुसखुशीत पोह्याचे पापड तयार आहेत. आणि माझी ही बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओ नक्की शेअर करा आणि हे पापड नक्की करून पहा. आणि ही माझी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली, तुमचे पोह्याचे पापड कसे झाले, प्लीज हे मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. हे पोह्याचे पापड हलके फुलके तोंडास टाकताच विरघळणारे बनलेले आहेत. तर आपल्या चॅनलवर बऱ्याच वाळवणाच्या रेसिपी ह्या अपलोड झाले, त्या नक्की चेक करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर एक पापड तुम्हाला तोडूनही दाखवते, अतिशय खुसखुशीत असे हे पापड बनलेले आहेत, नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.